नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झणझणीत सोप्या पद्धतीने अंडा करी बनवून दाखवते. त्यासाठी पाच अंडे घेतले आहेत. इलेक्ट्रिक बॉईलमध्ये पाणी ओतूया. आता त्यात आपण अंडे घालून बटन चालू करून आपण चालू करूया. तर बटन चालू केले तर कांदा खोबरं मी भाजून घेतले, त्यात कोथिंबीर टाकते, लसूण टाकूया सोललेला. तर मिक्सरच्या भांड्यात ते सगळं घालूया. ते सगळं घातले. आता ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून मिक्सरवरती फिरवून घेऊया, पेस्ट करून घेऊया. तर पंधरा मिनिटांनी बंद झाले. आता आपण झाकण काढूया. तर मनाने पंधरा मिनिटांनी बंद होते. ताटलीत काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण हे सोलून घेऊया. आता आपण आमटीची तयारी करूया. तर मिक्सरवरती फिरवून घेतले, पेस्ट केले, गॅस चालू करून त्यात कढई ठेवली, त्यात तेल ओतले, नंतर मीठ, तिखट, काळं तिखट, लाल तिखट चवीपुरतं टाकले. त्यात नंतर पेस्ट केलेलं कांदा खोबऱ्याची पेस्ट घातली. चांगलं हे हलवून घ्यायचं, तेलामध्ये परतून घ्यायचं. थोडंसं पाणी घातले, त्या भांड्यात ओतले. आता आपण अंड्याचे काप करून घेऊया. तर पाच अंड्याचे दहा असे काप करून घेतले तुम्ही. इकडे आपलं मसाला शिजते, तर चांगला शिजू शिजू द्यायचा. इकडे गरम पाणी करायला ठेवले गॅसवरती मी, तर चांगलं शिजलं आहे. आता ह्यामध्ये आपण आपल्या जेवढी आमटी बनवायची तेवढं आपण गरम पाणी घालूया. त्यात मी पाणी गरम पाणी घालते आणि मोठा गॅस करून ह्याला उकळी आणूया. चिरलेली कोथिंबीर टाकूया. उकळी आली की ह्याला बारीक गॅस करून मंद आचेवर ह्याला थोडं थोडा वेळ शिजायला ठेवूया. तर थोडा वेळा शिजायला ठेवते. थोड्या वेळानं आपण हे गॅस बंद करूया. तर आपली आमटी तयार झाली आहे. गॅस चालू करून मी त्यावर तवा ठेवले, तेल ओतले, अंड्याचे काप केले त्या तेलामध्ये चांगलं परतून घेऊया टाकून. नंतर चवीपुरतं लाल तिखट मीठ टाकून चांगलं परतून घेऊया. तर चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, मस्त असा कलर आला आहे. तर थोडा वेळ परतून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा. जेवण आपलं तयार झाले. चपात्या केल्यात, कांदा लिंबू चिरून घेतले, ताटात प्लेट ठेवली. आता आपण वाढूया आमटी पहिल्यांदा. तर प्लेटमध्ये आमटी वाढते. तर मस्त अशी झणझणीत आमटी झाली. त्यात आपण अंड्याचे दोन काप ठेवूया, कडेला दोन काप ठेवूया. प्लेन aamlet बनवली, त्यात काही न घालता नुसतं तिखट मीठ घालून ताटात चपाती वाढलेत दोन, कांदा लिंबू वाढूया. तर आपलं जेवण तयार झाले मस्त असं. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.